सांगलीत अल्पवयीन मुलीवर जिम चालक तरुणाचा अत्याचार, नराधम अटकेत, नागरिकांचा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या. SANGLI जिल्ह्यातील आटपाडीमध्ये अल्पवयीन मुलीवर एका जिम चालक तरुणाने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे आणि या प्रकरणातील आरोपी संग्राम देशमुखला फाशीची शिक्षा व्हावी आणि त्याला मदत करणारी महिला आरोपी सुमित्रा लेंगरेवर सुद्धा ठोस कारवाई व्हावी या मागणीसाठी नागरिकांनी आज आटपाडी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडला आहे. पोलिसांनी आरोपीवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला मदत करणाऱ्या महिलेला देखील अटक केली असून सध्या दोघेही न्यायालयीन कोठडीत आहेत. आरोपीने मुलीवरील अत्याचार केलेल्या कृत्याचं चित्रीकरण केल्याचं देखील पोलीस तपासात समोर आले आणि या प्रकरणातील संशयित संग्राम देशमुखला एक महिला मदत करत होती असंही पोलीस तपासात समोर आलंय. संग्राम देशमुख हा आटपाडीमध्ये जिम चालवत होता. आरोपींकडून आणखीन काही मुली आणि महिलांवर अशा पद्धतीनं अत्याचार केल्याचा आरोप होत आहे. पीडित मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आणि हा अत्याचार करणाऱ्या नराधम आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी यासाठी आज आटपाडी शहर बंद करत आटपाडी बसस्थानकापासून पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्यात आला. फास्ट ट्रॅकमध्ये ही केस चालवावी, सरकारी वकील या केसमध्ये द्यावा अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आटपाडीमधील अल्पवयीन मुलीवर गेल्या काही दिवसांपासून बलात्कार करण्यात आला. आरोपीला या लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात अटक केल्यानंतर आटपाडीकर जनता आक्रमक झाली असून आरोपी संग्राम देशमुख हा नराधमास फाशीची शिक्षा व्हावी आणि त्याच्या महिला साथीदाराची सखोल चौकशी होऊन कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी आटपाडी शहर आज बंद ठेवण्यात आलं. या प्रकरणातील आरोपीने पीडित मुलीच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचा आरोप केला जात आहे आणि त्यामुळे पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळावं, आरोपीच्या अवैध धंद्यांची चौकशी करावी, त्याच्याशी हितसंबंध असणाऱ्यांचा शोध घेऊन चौकशी व्हावी आणि गुन्हेगारांना सहकार्य करणाऱ्यांना शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात येत आहे.
पोलीस ठाणे आटपाडी येथे पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून बलात्कारासह पोस्को गुन्हा दाखल झाला असून गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना अटक करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्यानंतर दोन्ही आरोपीला मान्य न्यायालयात हजर केले असता दोन्ही आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत जेलमध्ये SANGLI येथे आहेत. सदर गुन्ह्याचा तपास करून मुदतीत माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर करत आहोत. पीडित मुलीने सांगितले की दोन्ही एक पुरुष आरोपी आणि एक महिला आरोपींनी तिला फूस लावून आरोपीच्या गाडीत घेऊन तिच्या बलात्कार केलेला आहे. सदर मुलगी अल्पवयीन असल्याने तिचं नाव उघड करता येत नाही, त्यामुळे तिची मुलीची वैद्यकीय तपासणी होऊन बाकी इतर आवश्यक सर्व कायदेशीर तपास करून मुदतीत माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर करून कोणतीही त्रुटी राहणार नाही याबाबत आम्ही दक्षता घेत आहोत. आरोपीचं नाव आहे संग्राम देशमुख, त्याचा व्यवसाय जिमचा आहे आणि दुसरी जी आरोपी आहे ती महिला आहे लेंगरे म्हणून, ती खाजगी दवाखान्यात नर्सचं काम करते.
Bureau report, SBN Marathi, Sangli.